आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3100 रुपये, 3200, 3300 रुपये, 3400, 3500 रुपये, 3700, 3700 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये यस मार्का.
3200 घ्या. 3400 करा. 3700, 3800 करा.
2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
51, 51, 51, 2500 करा.
2000 रुपये, 2010, 20, 30, 40, 2050, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये यस मार्का.
20, 50,
बोला गोटी.
1000,
500 रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1051 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये एस के.
7, 800, 11, 61,
बोला खरडा. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1251 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1300 रुपये, 1310, 51 रुपये, 1400, 1410, 20, 30, 40, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये एस के.
51, 51, 51, 1300, 50, 700 रुपये,
700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000, 1100 रुपये, 1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300, 1400 रुपये, 1500, 2000 रुपये, 2100 रुपये, 51, 2200 रुपये, 51, 2300 रुपये, 51, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
1100, 1300, 51,
1500.
1500 रुपये, 1600 रुपये, 51, 1700 रुपये, 51, 1800 रुपये, 2000 रुपये, 2011, 51, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये यस मार्का.
11, 11 करा. 1900, 1000 रुपये, 51, 51 करा.
1000 रुपये, 1100 रुपये, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये यस मार्का.
51, 51 करा. 51, 1800 करा.
700 रुपये, 51, 800 रुपये, 51, 900 रुपये, 51, 61, 71, 1000 रुपये, 51, 1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये SK. बोला गोटी.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 51 रुपये, 800 रुपये, 851 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 900 रुपये, 910, 20, 30, 40, 950, 60, 70, 75, 1000 रुपये, 1051 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 1200 रुपये, 1211, 21, 51, 61, 71, 1300 रुपये, 1300 रुपये. 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3500 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 रुपये, 4300 रुपये, 4400, 4500, 4600 रुपये, 4700 रुपये, 4800 रुपये, 5000 रुपये, 5100 रुपये, 5200 रुपये, 5300, 5400, 5500 रुपये, 5600, 5700 रुपये, 5800 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये अमोल.
3000.
2000 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, 3400 रुपये, 3500 रुपये, 3600 रुपये, 3700 रुपये, 3800 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये यस मार्का. बोला. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500, 2600 रुपये, 2700, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये यस मार्का. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800, 2000 रुपये, 2100 रुपये, 51 रुपये, 2200 रुपये, 51 रुपये, 2300 रुपये, 51 रुपये, 2400 रुपये, 2451, 2500 रुपये, 2500 रुपये यस मार्का.
1100.
1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 1300, 1311, 61, 71, 1400 रुपये, 1151 रुपये, 1500 रुपये, 51 रुपये, 1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 1751, 1800 रुपये, 51 रुपये, 1900 रुपये, 51 रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये अमोल.
1000 रुपये.
बोला.
1100.
1100 रुपये, 51, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 51, 1400 रुपये, 51, 1500 रुपये, 51, 1600 रुपये, 1651, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1800 रुपये SK.
900 रुपये घ्या.
बोला.
1000.
1000 रुपये, 1100, 1200 रुपये, 1300 रुपये, 51 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1410, 20, 30, 40, 1450, 60, 70, 75, 1500 रुपये, 1500 रुपये SK.